तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अवघ्या 24 तासात कृष्णाच्या खुनाला फुटली वाचा. नेहमीच टोचून बोलतो म्हणून दोन मित्रांनी केला कृष्णाचा खून. नेहमीचे टोचून बोलणे आणि होत असलेला सामाजिक अपमान सहन न झाल्याने मित्राने श्रीकृष्ण चोपडे याचा कोयत्याने वार करून खून केला. सामाजिक अपमान श्रीकृष्णाच्या खुनाचे कारण ठरले. या प्रकरणात स्थानिक गुन्हा शाखेने दोन आरोपींना ताब्यात घेतले असून खुनाच्या गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता घटनेचे कारण पुढे आले. मयत श्रीकृष्ण हा आरोपीच्या नात्यातील एका व्यक्तीच्या पत्नीचे इतरांसोबत असलेले अनैतिक संबंध याची गावामध्ये चर्चा करत होता. मयत हा नेहमीच आरोपींना घालून पाडून बोलत होता, लोकांसमोर अपमान करत होता. याचा राग निर्माण झाल्याने दत्तराव चोपडे, गजानन चोपडे या दोघांनी मिळून कोयत्याने वार करून श्रीकृष्णाचा खून केला. परभणी तालुक्यातील समसापूर शिवारात गुरुवारी 28 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास एका युवकाचा मृतदेह आढळला होता. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने ओळख पटवली. श्रीकृष्ण दिगंबर चोपडे, राहणार धार या युवकाचा मृतदेह होता. सदर प्रकरणी अज्ञातवर परभणी ग्रामीण पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीवरून शोध घेत दत्तराव बापूराव चोपडे, गजानन उत्तमराव चोपडे या दोघांना ताब्यात घेतले. संबंधितांनी सामाजिक अपमानाच्या कारणावरून श्रीकृष्णाचा खून केल्याचे पुढे आले. आरोपींना पुढील तपासासाठी ग्रामीण पोलिसात हजर करण्यात आले आहे. आरोपींना ताब्यात घेण्याची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेसी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, सह पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, पोलीस उपनिरीक्षक बिरादार वाघमारे, परिहार, पोलीस अंमलदार तुपसुंदरे, जाधव, खान, सातपुते, परसोडे, दुदाते, भदरगे, चव्हाण, चाटे, शेख, कौटकर, पठाण, लटपटे यांच्या पथकाने केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.